तो रानगवा पुन्हा परतला. पुण्यातल्या बावधन परिसरात पुन्हा रानगवा परतल्याचं समोर येते. सकाळी आलेला हा रानगवा दुपारी परतलेला. पुन्हा रानगवा पुण्यात परतल्यानं दहशत निर्माण झाली आहे. काही दिवसांपूर्वी पुण्यामधल्या कोथरूडमध्ये रानगवा असाच जंगलातून परिसरात शिरलेला होता. मात्र त्याचं जेव्हा रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं तेव्हा तो जखमी झाला आणि त्यात इंजेक्शनचा ओव्हरडोस झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला होता. आणि त्याच्यानंतर काहीच दिवसात पुण्यातल्या बावधन भागात देखील हा दुसरा रानगवा शिरला. दरम्यान रेस्क्यू ऑपरेशन त्याचं यशस्वी ठरलंय अशी माहिती समोर येते. रेस्क्यू ऑपरेशनचा सविस्तर आढावा घेतलाय, आपण बघूयात.
पुण्यामध्ये जंगलाच्या दिशेने परतलेला गवा पुन्हा एकदा हायवेच्या लगत आलेला आहे आणि आपण दृश्यांमध्ये बघू शकतो की जवळपास 1 ते 1.5 तास हा रानगवा जंगलाच्या दिशेने गेला होता आणि तो परत एकदा आता जो हायवे आहे पाषाण हायवे त्या रस्त्याच्या लगत आपल्याला जाताना दिसतोय. एक्सक्लुझिव्ह अशी ही Zee 24 तासवर आपण दृश्य बघतोय. खरं तर सकाळच्या सत्रामध्ये हा रानगवा पुणेकरांना आढळून आला होता आणि त्यानंतर त्या रानगव्याला बघण्यासाठी एकच गर्दी झाली होती. रानगवा शहराच्या दिशेने येऊ नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात होते. मात्र सध्याच्या घडीला आपण बघतोय की रानगवा जो आहे तो अगदी 50 ते 100 मीटर जे अंतर आहे हायवे लगतच्या त्या परिसरामध्ये आता मोकळा असा फिरू लागलेला आहे. खरं तर हा सगळा शेती परिसर आहे आणि या सगळ्या बाजूला आता ज्या ज्या पद्धतीनं शहराकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता पॅक केला जातोय. मात्र त्याच काळामध्ये रानगवा पुन्हा एकदा परिसरामध्ये असलेली जी शेती आहे त्याच्यामध्ये फिरू लागल्यानं आता वन विभाग असेल किंवा रेस्क्यू टीम असेल यांच्यावर सगळी जी जबाबदारी आहे ती आता अधिकची वाढलेली आहे. खरं तर आपण वन अधिकारी देखील बघू शकतो की या ठिकाणी रानगाव्याला जंगलाच्या दिशेने परतण्यासाठी प्रयत्न करताय. त्यामुळे येत्या काळात रानगवा हा जरी या ठिकाणी शहराच्या दिशेने येऊ लागलेला असला तरी त्याच्यापासून कुठलाही धोका नाही, मात्र त्याला परतवण्यासाठी आता सर्वतोपरी प्रयत्न वन विभागाकडनं केले जात आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोरसह किरण ताजने, झी मीडिया, पुणे.
तेव्हा 15 दिवसांच्या अंतरात पुन्हा एकदा पुण्यामध्ये रानगवा शिरलेला आहे. खरं तर बावधन भागात शिरलेला हा रानगवा आहे, तो जंगलात परतलेला होता आणि त्यानंतर तो पुन्हा शहरी भागात येऊ नये यासाठी बांबू आणि पत्र्यांच्या शेड्स उभारण्यात आलेल्या होत्या. मात्र तरी पुन्हा दुपारी हा रानगवा शहरी भागात परतलेला आहे अशी माहिती मिळते. एवढा सगळा अडसर निर्माण करून देखील हा रानगवा पुन्हा शहरात कसा आला याबाबत आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. दुसरीकडे रानगवा हा जवळ आला आता तर त्याच्यावरती आता अग्निशमन दलाकडून पाण्याचा मारा केला जाणार आहे अशी माहिती समोर येते. त्यासोबतच रानगवा दुपारी परत आल्यानंतर आता त्याच्याजवळ दोन पाळीव जनावरं देखील दिसत आहेत. परत गवा भिंतीच्या बाजूने हायवेकडे चाललेला होता अशी माहिती देखील प्रत्यक्षदर्शींकडून समोर येते. गव्याला जंगल परिसराकडे धाडण्यासाठी आता रेस्क्यू टीमचा प्रयत्न सुरू आहे, पण मागच्या वेळी ज्या चुका झाल्या त्या चुका टाळण्याचा देखील प्रयत्न केला जातोय.
Zee 24 taas.